शेठ, काल एक ना मैदान पार पडला आणि तो कुठेतरी तुमच्या एक लग्नाच्या वाढदिवसानिमित्तच होता.
नक्कीच आज अ, काल म्हणजे आमचा म्हणजे उद्या आमचा सत्तावीसवा वाढ अ, लग्नाचा वाढदिवस आहे. म्हणजे लग्नाला आमची सत्तावीस वर्ष पूर्ण होतात आणि त्यानिमित्तानं जो रायफल आमचा पळालेला आणि जवळ जणू काय आम्हाला तो लग्नाच्या वाढदिवसाचा आम्हाला त्यांनी गिफ्टच दिल्यासारखा झाला की प्रथम क्रमांकचे मानकरी झाला.
आणि आता पण ना आपण या ठिकाणी शर्यतीच बघतोय, काय म्हणाल शेठ?
हा ना. हो, आता आपण आज या इथे शर्यतीच बघतोय आणि वीसव्या गटामध्ये आपला मथुर आणि लखन गटपास झाले आणि मी त्या माझ्याकडनं राहुल शेठ पाटील आडिवली कल्याण आणि मथुरला आणि लखनला माझ्याकडनं शुभेच्छा देतो की तुम्ही या मैदानात गुलालात राहावं किंवा प्रथम क्रमांक मिळवा.
मी पण बघतो ना, वहिनीला खूप हाऊस आहे हो शर्यतींची.
हो नक्कीच, कारण का आता मी बरेच आता दोन चार वर्षे मी आता त्या खेळामध्ये खेळतोय आणि प्रत्येक स्त्रीला आपला नवऱ्याचा अभिमान असायलाच पाहिजे आणि भले तो त्याचा छंद वा वाईट असो, बरा असो, चांगला असो आणि हा छंद सगळ्यांना चांगलाच आहे आणि त्या छंदाचा मी जरी वापर करत असेल तरी माझी बायको माझ्या मना विचारपूस असतो नेहमी की आपला कुठला बैल क कंच्या गटामध्ये पळणार आहे, कारण माझी पण तीन चार बैलं आहेत, त्याच्यामुळं विचारतं नेहमी की आपला बैल कुठल्या गटाला पळणार आहे, कुठं तास क्रमांक किती आहे, म्हणजे घरी बसून ते आपला आनंद घेत असतो. म्हणजे
नक्कीच ना, अर्धांगिनी बोललं म्हणजे त्यांना पण तेवढाच.
अक्का आहे नक्कीच, कारण का आज आपण जरी आपण तिथे प्रेक्षक म्हणजे ग्राउंडवर आपण जातो आणि आपण तिथे प्रत्यक्ष मजा लुटीत असतो, त्याचप्रमाणे सर्वच महिलांना आपण नेऊ शकत नाही, पण तीच मजा ती घरबसल्या घेत असतात नेहमी.
हा नक्कीच ना, वहिनींना पण ना बऱ्याच बैलांची नावं माहिती आहेत, मला तर माहिती आहे.
हां हां हो आहेत. आता आता बरेच दिवस ती म्हणजे टी व्हीला बघत असल्यामुळं किंवा आम्ही बघता बघता सांगतो का हा मथुर चालला आहे, हा बकासूर चालला आहे, हा सोन्या चालला आहे किंवा हा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल चालले आहे किंवा आपला रायफल, अशी बऱ्याच बैलांची नावं जी आपण सांगतो ती तिच्या लक्षात आहे. आणि समोर ज्यावेळेला टी व्हीवर आल्यानंतर ती बोलतो बाबा हा हा लक्कन आहे किंवा हा बब्या आहे किंवा हा मथुर आहे, ती सांगतो. जेवढे ओळखतात बरेच बैलांची तिला आता परिचय झालेला आहे.
नक्कीच ना. काल एक भव्य दिव्य असं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आपला एक नंबर झाला, त्याबद्दल सांगा ना.
नक्कीच काल जो पडल मैदान आदात आणि दुसामध्ये झाला होता आणि त्या मैदानात म्हणजे खरं सांगायचं तर आज आमचा तेवीस तारखेचा म्हणजे आजचा जो आमचा पय नियोजन होता आमचा पहिल्याचा काय कॅन्सल काही कारणात झाल्यामुळं आम्ही सोहेल मुल्ला आणि मी स्वतः मालक N.D पाटील आम्ही दोघांनी विचार करून कालचा मैदान आणण्याचा विचार केला आणि काल आम्हाला सम्राटबरोबर दुसरा म्हणून एक गट आम्हाला काढता आला आणि सम्राटचं सांगायला गेलं तर सम्राट आमच्या एक दोन तीन मैदानात पळालेला आहे बरोबर सातमध्ये, तर तो पण चांगला पळवतो आणि मी गुलालातच होतो दोन तीन गाड्या वेळेत, म्हणजे दुसरा नंबर चौथा नंबर पण झालेला त्याच्याबरोबर आणि पडल मैदानात कालच्या मैदानात आम्ही प्रथम क्रमांक मारला.
अ, कालच्या मैदानाचा काय किस्सा सांगण्यासारखा आहे का?
कालच्या मैदानाचा किस्सा सांगण्यासारखं म्हणजे असं काही घडलं नाही की काही, कारण का आम्हाला विश्वास होता कुठला का सम्राटबरोबर किंवा रायफलबरोबर कुठला किस्सा होण्यासारखा नव्हता, कारण दोन्ही बैल अशी माथ्याला माथा लावून पळणारी बैल आहेत. फक्त काय काल थोडं आम्हाला नंतरचे सेमीला वाटलं होतं की पावसाचा असं याला फायनलला वाटलं की पावसाची शक्यता आहे, फायनल होतो की नाही होतो, अंधार झाला होता. पण आयोजक नियोजकाही खूप म्हणजे त्यांना प्रयत्न केलं लवकरात लवकर आणि गाडा गाडा मालकाने सुद्धा त्यांना सहकार्य केलं आणि लवकरात लवकर म्हणजे उजाडात त्यांची थोडा अंधार झाला होता, परंतु उजाडातच त्यांची फायनल झाली.
अ, मी बघतो ना ज्याप्रमाणे जे कालचा मैदान झाला ना, तर बक्षीस स्वरूप नव्हता, पण एक यात्रेनिमित्त मैदान होता.
हो नक्कीच, कारण की आज आपण घाटावरती जरी जेवढी जेवढी मैदान बघत आहोत, प्रत्येक आपल्या यात्रेनिमित्त प्रत्येक देवस्थानाच्या निमित्त यात्रेनिमित्त आपला हा मैदान भरवला जातो आणि खूप हौशीनौशी हा मैदान भरलेले जा असतात. त्यांचे कुठले बक्षिसाची किंवा कुठले अपेक्षित कुठला गाडा मालकसुद्धा जात नसतो की एक फक्त यात्रा निमित्त आपला बैल त्या यात्रेवेळी त्या गटात राहावा किंवा आपल्या फायनलमध्ये राहावा, गुलालात राहावा या इच्छेने नेहमी प्रत्येक गाडा मालक जात असतो.
अ, मी देखील ना मागच्या एक नेवरी मैदानाचा किस्सा आठवला मला. तिथे एक म- खूप मान सन्मान झाला, तुमच्या हस्ते मैदानाची ओपनिंग झाली, त्याविषयी सांगा ना.
नक्कीच सांगायला आनंद असा वाटतो की मी ज्यावेळेस मैदानाला जा गेलो असताना मी एक दिवस अगोदर गेलो होतो वस्तीला, तिकडे गेलो होतो नेवरीमध्ये आणि नेवरीवरकरांनी जो केलेला माझा स्वागत किंवा माझ्या राहण्याविण्याची सोय एक म्हणजे खूप मोठं माझं त्यांनी एक हे केलं, मानपान केलं की एक चांगल्या हॉटेलमध्ये मला माझे जवळ वीस पंचवीस माझे बरोबर असणारे माझे मित्रमंडळ होते आणि सगळ्यांना राहण्यासाठी प्रत्येक रूममध्ये आम्ही तीन तीन म्हणजे असं होतो जवळजवळ आमचा खूप म्हणजे भरपूर रूम बुकिंग करून आम्हाला तिथे राहण्याची किंवा खाण्यापिण्याची व्यवस्था हे केली होती.
अ, माझ्या मते ना तुमची बैल नेवरीला जास्त वाटतं.
हो, माझी बैलही नेवरीला आणि घरचाच मैदान होम ग्राउंड म्हणून आम्ही तिथे गेलो होतो आणि यात्रेला पण आम्हाला आमंत्रित केलं होतं आणि त्या आय आयोजकाही जे यात्रे संयोजक कमिटी जी होती त्या कमिटीने आम्हाला मला बोलून घेतलं, कारण प्रत्येक दिवस वेळेस ते सोहेल त्यांना सांगायचं की आमचे खूप N.D शेठ आहेत, खूप मोठे मनाचे आहेत किंवा सगळ्याकडे फिरतात, त्यांचा मान सन्मान सगळ्याकडे आहे आणि त्याही मला बोलून घेतले आणि बोलवल्याप्रमाणे त्याही माझा मान सन्मान केला, खूप माझ्या हस्ते उद्घाटन केला, माझ्या हस्ते म्हणजे मला खूप त्याही रिस्पॉन्स दिला मला खूप म्हणजे मला एक एक मुंबईवरून आपला एक छोटासा गाडा मालक जा तिथे गेला आणि त्या गाडा मालकाचं प्रत्यक्षी म्हणजे त्यांनी खूप सुंदर असे प्रवचन त्यांनी केलं आणि सु स्वागतसुद्धा केलं.
आणि त्या मैदानात ना मला वाटतं त्याच मैदानातली एक क्लिप आहे का चर्चेचा विषय आला होता, तुमच्या गाडीभोवती पूर्ण लोक घेराव घातलेला.
नक्कीच, कारण ज्यावेळेस आमचा उद्घाटन झाला आणि प्रत्येक त्या गाडीभोवती जो प्रत्येक गाडा माल आपले प्रेक्षक वर्ग, घाटावली जी मंडळी होती, त्यांनी जो मला प्रथम बघितल्यामुळं ऐकून सगळेच होती की N.D पाटील खूप मोठा माणूस आहे, पण प्रत्यक्ष बघल्यानंतर प्रत्येक जणांना बघायला त्या लोकांना खूप हौस आली होती. प्रत्येकजण सेल्फी का रे दादा माझी एक फोटो प्लीज वगैरे असं म्हणायचे. भरपूर जवळजवळ दोन अडीचशे लोकांनी माझे सेल्फी घेतली. मलाही आनंद वाटला की मलाही कुठेतरी कोण म्हणजे मुंबईमध्ये आपला मान सन्मान आहेच, कारण मी स्वतः मुंबईचाच आहे, परंतु घाटावरून गेल्यानंतर मला तिथं जो मिळालेला मान मी तो कधीच विसरणार नाही.
आणि एक दुसरा म्हणजे ना चर्चेचा विषय आता मुंबई महाराष्ट्र केसरी पर्व दुसरा, त्याच्याविषयी काय सांगाल?
नक्कीच आता महाराष्ट्र म्हणजे मुंबई महाराष्ट्र के केसरी पर्व दुसरं, मागील गेल्या वर्षी जो साईराज पाटील यांनी जो भरवलेला मैदान खूप मोठा मैदान झाला होता आणि आवशी नवशी मैदान त्यांनी ज्याचा जो सांगितलं होतं त्या पद्धतीपेक्षा जास्त त्यांनी मैदान खूप आनंदात गेला आणि प्रत्येक गाडा मालकाने त्यांना सहकार्य करून तो मैदान आपला पार पडलेला होता. यावर्षीसुद्धा येत्या अठ्ठावीस तारखेला त्यांचा मुंबई महाराष्ट्र केसरी म्हणून एक मैदान आहे, तर हा मैदान पण सुद्धा त्यांचा सुंदर असा होईल आणि प्रत्येक गाडा मालकाने नोंद करावी की आपण तिथे जाण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करा आणि आनंदाने सगळ्यांनी जाऊन तिथे सगळ्यांनी आपले साईराज पाटील आणि त्यांच्या कमिटीला सहकार्य करा.
अ, आणखी ना आता आपला मुंबईचा सीझन संपत आलेला आहे, तर बैलांचं नियोजन कसं असणार पावसाळी?
आता आपली जोपर्यंत आपल्या इकडे जो जो बिंजोरचा मैदान चालतो तोपर्यंत आपली बैलं आपल्या इकडेच असणार आहेत आणि याच्यानंतर एकदा आपल्याकडे पाऊस पडला म्हणजे आपली मैदानं बंद होणार आहेत. म्हणजे आपल्या पाऊ आपल्याकडे जास्ती पाऊस असतो, त्याच्यामुळे आपल्याला मैदान न उपलब्ध नसतो, त्याच्यामुळे आपल्याला पहिलं एकच पर्याय असतो की आपल्याला घाटावर पाठवायचं असतं आणि घाटावर गेल्यानंतर तिकडं म्हणजे सगळीकडेच पाऊस असतो असा नसतो आणि असला तरी कमीत कमी असतो, त्याच्यामुळे तिथे बिंजोरची मैदानं पण होतील आणि काही गटाची पण मैदानं होतील, म्हणजे शक्यतो बिंजोरची जास्ती मैदान होतात.
म्हणजे जी मुंबईची कमी ती आता पुण्या भागामध्ये पूर्ण होणार.
हो, नक्कीच नक्कीच.
अ, आता ना अ, एक अ, असं आता तुमच्या दावणीमध्ये किती आता बैलं आहेत?
माझ्या दावणीमध्ये आता सध्या चार आहेत. पहिला म्हणजे वजीर, दुसरा रायफल आणि तिसरा मी घेतलेला एक बादल म्हणून होता आणि तो पण चांगला. आता मागे मैदानात आम्ही गट पास केला, म्हणजे धरणिकेच्या हरण्याबरोबर पळाला, त्याला एक चान्स मौका मिळाला आणि पाच गाड्यामधून म्हणजे दोन नंबरची गाडी लागली बादलची, म्हणजे धरणिकेचा राजा नंबर म्हणजे लागला आणि दोन नंबरला माझा बादल लागला. आणि त्याबद्दल नंतर माझा एक टायगर म्हणून घेतलेला नवीन खरेदी, तो पण खूप म्हणजे हल्ली जाम पळतो आणि पुढच्या वर्षी तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल.
आणि यांच्या सर्वांमध्ये तुमच्या आवडीचा कोणता?
यांच्या सर्वात आवडीचा हल्ली सध्या तरी मी रा माझे ज्यांनी नाव केलं तो म्हणजे माझा रायफल आणि रायफलने खूप मोठं नाव केलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा प्रेम आहे त्याला. आता मी कितीतरी क्लिपा टाकतो यूट्यूबला असतील, तुमचं सर्व चॅनलला असतील, पण मला खूप प्रोत्साहन भेटतो का तुमचा रायफल खूप पळतोय. रायफलच्या क्लिपा येतात मला, बाईट आहेत, बाईट पण देतात आणि काही लोक रायफलचा उल्लेख करतात आणि भेटीगाठी झाल्यानंतर मला हौशे नवशेने विचारतात का आपला रायफल कुठे आहे. म्हणजे आजपर्यंत त्यांना जास्ती प्रेम रायफलवर आणि माझाही त्याच्यावर जास्ती प्रेम आहे.
का हो दादा, मला तर वाटतं ना आजभर किती पारितोषिक रायफलचे झाले असतील.
आता रायफलची पारितोषिक गेल्या वर्षापासून आपण रायफलला पळवतो. बिंजोरमध्ये तुम्हाला मी पहिलं सांगितलं की दीड महिन्यामध्ये आपण तेरा शर्ती केल्या लगातार आणि तिकडे गेल्यानंतर पण त्यांनी आदातमध्ये गट मारून दिले. आणि या वर्षाच्या जवळजवळ या वर्षामध्ये दोन तीन महिन्यामध्ये दोन अडीच महिन्यामध्ये त्यांनी लगातार तेरा मैदानं खेळला. याची तीन फेऱ्याची त्यांचे नऊ फेरं नऊ मैदानं असे डायरेक्ट फायनलला राहिले, एक नंबर दोन नंबर आणि सहावे बाईकचा मानकरी आता सध्या तरी तो.
नक्कीच ना मित्रांनो, आपले एक प्रसिद्ध गाडा मालक N.D शेठ पाटील, त्यांना कायम फोन करा, त्यांना वेलात वेल काढून ते आम्हाला मुलाखत देतात. धन्यवाद शेठ.
Okay, thank you.